नमस्कार, सुप्रियाज किचन आणि लाईफस्टाईल या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये नाश्त्यासाठी upit कसं बनवायचं ते पाहणार आहोत आपण. त्यासाठी इथे गॅस चालू करून कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये आपण तीन ते चार चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर इथे आपण मोहरी घालून घेतलेली आहे. आता इथे मोहरी छान तडतडल्यानंतर इथे कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. त्यानंतर बारीक चिरलेला इथे आपण कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही हा व्हिडिओ जर लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा, कारण तुमचा एक लाईक प्रोत्साहन देणारा असतो. इथे आता आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेल्या मिरच्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. इथे आता आपण थोडीशी उडीद डाळ घालून घेणार आहोत, म्हणजे याने एक मस्त क्रंची टेस्ट येते. आता हे छान आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे भाजून घेतलेला एक वाटी रवा घालून घ्यायचा आहे. इथे आपण जेव्हा upit बनवतो ते त्यामध्ये गुठळ्या होतात, तर मी अशी ट्रिक सांगणार आहे ज्यामुळे तुमच्या गुठळ्या अजिबात होणार नाहीत. त्यामुळे आपण इथे भाजून घेतलेला रवा घालून घेतलेला आहे. यावरती आपण मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. आता इथे एका साईडला आपण गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते आपल्याला इथे साधारण एक वाटी जर तुमचा रवा असेल, इथे आपण बारीक रवा यूज केलेला आहे, तर तुमचे अडीच ते तीन ग्लास पाणी हे गरम पाणी ते आपण यूज करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही यामध्ये पाणी घालता तर या यानंतर इथे अजिबात गुठळ्या होणार नाहीत, मस्त असे upit तयार होईल. आपल्याला इथे थोडंसं पाणी घालून हे मिश्रण हलवून घ्यायचं, पुन्हा थोडं पाणी घालून हे हलवून घ्यायचं. अशा तऱ्हेने जर तुम्ही यामध्ये सगळं पाणी घालून हे मिश्रण हलवून घेतले तर यामध्ये अजिबात गुठळ्या तयार होणार नाहीत. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळतील. यावरती आता आपण झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं वाफलून घ्यायचं आहे. साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे. याला छान उकळ्या फुटत आहेत. आता आपण हे छान मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे आणि हे upit खाण्यासाठी तयार झालेलं आहे. यावरती आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. यावरती तुम्ही बारीक शेव सुद्धा घालू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.